मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यातील ऊसतोड कामगारांसाठी अतिशय महत्त्वाची आणि त्यांच्या फायद्याची अपडेट आहे. कारण की मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाने दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि त्या शासन निर्णयानुसार जे स्थलांतरित ऊसतोड कामगार आहेत त्यांच्या मुलामुलींसाठी संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजनेतील उर्वरित बासष्ट वसतिगृह सुरू करण्यास मान्यता ही दिलेली आहे. मित्रांनो, ही जी वसतिगृह आहेत ती महाराष्ट्रातील बीड, अहमदनगर, जालना, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, लातूर, औरंगाबाद, नाशिक आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये सुरू करण्यास मान्यता ही मिळालेली आहे. मग मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे तो नेमकी काय आहे तो आपण सविस्तररित्या अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तरी या व्हिडिओला मध्ये स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, समोर तुम्हाला स्क्रीनवरती महाराष्ट्र राज्य शासनाचे दहा जानेवारी दोन हजार चोवीसचे शासन निर्णयाचे परिपत्रक दिसत आहे. मग मित्रांनो, या शासन परिपत्रकानुसार बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा दोन हजार नऊ नुसार सहा ते चौदा वर्ष वयोगटातील बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण देणे हे अनिवार्य करण्यात आलेले आहे. मग मित्रांनो, हा जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी समाजातील जे उपेक्षित घटक आहे अशा उपेक्षित घटकातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये या भूमिकेतून शासनाकडून विविध योजना या प्रभावीपणे राबवण्यात येत असतात. मित्रांनो, दरवर्षी ऊसतोड हंगामामध्ये ऑक्टोबर ते एप्रिल या कालावधीत ऊसतोड कामगार स्थलांतरित होतात. मग मित्रांनो, स्थलांतरित होणाऱ्या या ऊसतोड कामगारांसोबत त्यांची मुलेही स्थलांतरित होत असल्याने त्यांचे शिक्षण अर्धवट राहते. त्यामुळे या विभागातील मुलांच्या शाळेतील गळतीचे प्रमाण हे अधिक असून शिक्षणाच्या अभावी मग ही मुलं बालमजुरीकडे ओढली जातात. मित्रांनो, ऊसतोड कामगारांच्या मुलांची शिक्षणाबाबतची आस्था वाढीस लावून त्यांचा पुढील शिक्षणाचा मार्ग सुकर करण्यासाठी ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. मग या सदर योजनेअंतर्गत राज्यातील ऊसतोड कामगारांची संख्या अधिक असलेल्या एक्केचाळीस तालुक्यांच्या ठिकाणी मुलांसाठी एक्केचाळीस व मुलींसाठी एक्केचाळीस अशी एकूण ब्याऐंशी ज्या वसतिगृहांची क्षमता प्रत्येकी शंभर विद्यार्थी इतकी आहे अशी शासकीय वसतिगृह सुरू करण्यास मान्यता ही देण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रथम टप्प्यात मुलांसाठी दहा व मुलींसाठी दहा अशी एकूण वीस शासकीय वसतिगृह सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मग सदर योजनेअंतर्गत मान्यता देण्यात आलेल्या ब्याऐंशी शासकीय वसतिगृहांपैकी पहिल्या टप्प्यात सुरू करण्यात आलेली वीस शासकीय वसतिगृहे वगळता जी उर्वरित बासष्ट शासकीय वसतिगृह आहेत ती सुरू करण्यास आता महाराष्ट्र राज्य शासनाच्या या शासन निर्णयानुसार मान्यता ही देण्यात आलेली आहे. मग मित्रांनो, राज्यातील ऊसतोड कामगारांची संख्या अधिक असलेल्या एकतीस तालुक्यांच्या ठिकाणी स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजना सुरू करण्यास मान्यता ही देण्यात आलेली असून मग मित्रांनो, ही जी वसतिगृहे महाराष्ट्र राज्यात सुरू केली जाणार आहेत ती नेमकी कोणत्या जिल्ह्यात व जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यांमध्ये सुरू केली जाणार आहेत याची संपूर्ण लिस्ट या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे. मग या लिस्टनुसार बीड जिल्ह्यातील शिरूर कासार या तालुक्यामध्ये आष्टी, धारूर, वडवाणी, अंबाजोगाई अशा पाच तालुक्यामध्ये वसतिगृह हे सुरू केले जाणार आहे. यामध्ये मित्रांनो मुलांसाठी एक वसतिगृह असणार असून मुलींसाठी एक वसतिगृह असे प्रत्येकी दोन वसतिगृह ही या तालुक्यांमध्ये सुरू केली जाणार आहे. त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातही मित्रांनो दोन वसतिगृह ही सुरू केली जाणार आहेत. त्याचप्रमाणे जालना जिल्ह्यातील परतूर तालुका, बदनापूर तालुका, जालना तालुका, मंठा तालुका, त्याचप्रमाणे नांदेड जिल्ह्यातील कंधार, मुखेड, लोहा, परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, सोनपेठ, पालम, उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब, भूम, पराडा, त्याचप्रमाणे लातूर जिल्ह्यातील रेणापूर, जळकोट, औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण, सोयगाव, सल्लोड, नाशिक जिल्ह्यातील नांदगाव, येवला, निफाड, सिन्नर आणि जळगाव जिल्ह्यातील एरंडोल, यावल आणि चाळीसगाव या तालुक्यांमध्ये मुलांसाठी एक आणि मुलींसाठी एक याप्रमाणे प्रत्येकी दोन वसतिगृहे ही सुरू केली जाणार आहेत. आता मित्रांनो, सदर शासकीय वसतिगृहांच्या बांधकामास काही कालावधी लागण्याची शक्यता असल्याने सद्यस्थितीत सदर शासकीय वसतिगृहे हे भाड्याच्या इमारतीत सुरू करण्यास मान्यता ही देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, निधीच्या उपलब्धतेनुसार नवीन शासकीय वसतिगृहांचे बांधकाम हे टप्प्याटप्प्याने करण्यात येईल. मित्रांनो, सदर शासकीय वसतिगृहांसाठी येणारा जो खर्च आहे हा खर्च गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाकडे उपलब्ध असलेल्या निधीमधून भागवण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अतिशय सुंदर असा हा निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने आपल्या महाराष्ट्र राज्यातील ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी घेतलेला आहे. निश्चितच मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हा जो शासन निर्णय आता आपण बघितला या शासन निर्णयाची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. मित्रांनो, त्यावरती क्लिक करून तुम्ही हा शासन निर्णय सविस्तररित्या वाचू शकतात, डाउनलोड करू शकतात. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी नक्कीच यूजफुल असेल. धन्यवाद मित्रांनो.